महाराष्ट्रातील प्रमुख शहरांपैकी एक असलेल्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये पुण्याचा समावेश आहे आणि त्यामुळे पुणे शहरातील नागरिकांच्या सोयीसुविधा आणि तेथील प्रश्नांना कायम प्राधान्यानं नेते मंडळीसुद्धा स्थान देतात. त्यातच गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील गुन्हेगारींच्या घटनांमुळे पुणे शहर सध्या चर्चेत आहे. Pune Porsche car hit and run, तरुणाईचा ड्रग्ज आणि पबच्या विळख्यात अडकलेला पाय यामुळे पुणे पोलिसांच्या रडारवर आहे. आता पुणे शहरात आज चक्क बिबट्याचं दर्शन घडल्यानं पुणेकरांच्या सर्वसामान्य सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. आणि यापूर्वी पुण्यात रानगवा आल्यामुळे पालिका प्रशासन आणि वनविभाग खडबडून जागे झाले होते. आता चक्क बिबट्याने महावितरण कार्यालयात हजेरी लावल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले, तर काहींनी बिबट्याला पाहून भुवया उंचावल्या होत्या. पुण्याच्या राजगुरुनगर येथील महावितरण कार्यालयात भर दुपारी बिबट्या शिरल्याने कार्यालयातील सर्वांचीच घाबरगुंडी उडाली. विशेष म्हणजे कार्यालय कामकाज सुरू असताना बिबट्या कार्यालयात घुसल्याने कर्मचाऱ्यांची धांदल उडाली. अनेक कर्मचारी आपले कार्यालय सोडून बाहेर पळाल्याचं पाहायला मिळालं. येथील महावितरण कार्यालयातील मीटर टेस्टिंग विभागात महिला कर्मचारी काम करत असताना बिबट्याची एंट्री झाली होती, त्यामुळे चांगलाच गोंधळ उडाला. Bureau report, S B N Marathi, Pune.